हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Glory. Glory चा मराठीत अर्थ गौरव, प्रतिष्ठा, कीर्ती, ख्याती, प्रसिद्धी, उज्ज्वल नाव, वैभव, तेज, उज्ज्वल काळ, अभिमानाची गोष्ट, ईश्वराचा महिमा किंवा महान सौंदर्य होत आहे. Gloryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The Indian hockey team was welcomed home with glory. दुसरा वाक्य आहे, Bring glory for our nation. तिसरा वाक्य आहे, She wanted to enjoy her moment of glory. चौथा वाक्य आहे, I do all the work and he gets all the glory.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.